Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त मुदखेड ग्रामीण रुग्णालयात अधीक्षकासह अनेकांची दांडी. ध्वजारोहण कार्यक्रमाला अनेकांनी फिरवली पाठ. भाजपा पंधरवाडा मोहीम अंतर्गत ग्रामीण रुग्णालयाचा सावळा गोंधळ उघडकीस आला आहे. मुदखेड येथील ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर व कर्मचाऱ्यांच्या गैरहजेरीबाबत वरिष्ठांकडे तक्रारी. या कार्यक्रमामध्ये भाजपा शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण, प्रवीण गायकवाड, युवा शहराध्यक्ष राम आबादार, संजय औलवार, संजय सोनटक्के, संजय चव्हाण, प्रभाकर पांचाळ, जयश्री देशमुख, विनोद चव्हाण, बबलू जानिमिया, सुधाकर सूर्यवंशी, बंडी भेंडे, नितीन चौदंते, शैलेश गुडमलवार, शिवा तोटेवाड, संतोष सावंत, कबीर जनता हॉटेल, ऋषिकेश पारवेकर, बोकेफोड यांच्यासह आदींची उपस्थिती होती. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त व देशाचे कणखर पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही शासकीय रुग्णालय मुदखेड इथं आलो असता आम्हाला आमच्या निदर्शनास असं आलं की सदरील दवाखान्यामध्ये 7 कर्मचारी गैरहजर होते. त्या संदर्भामध्ये मी माझ्या स्वतःच्या पत्रावर आम्ही सगळेच जणांनी सही करून पत्र दिलेले आहे. सदरील कर्मचाऱ्यावर कायदेशीर कारवाई हो. राहिला विषय दुसरा, जसं की आता OSला आपण बोललेलं आहे, याच्यानंतर कुठलेही कर्मचारी गैरहजर राहिला नाही पाहिजे. वैयक्तिक आम्ही 10 जणांची टीम शहरामध्ये करणारा, मग ते नगरपालिका असो की ग्रामीण रुग्णालय असो, तहसील, जिथेही ज्या लोकांच्या सामान्य लोकांच्या अडीअडचणी आहे त्या अडीअडचणी सोडविण्यासाठी आम्ही प्रत्येक ठिकाणी बॅनर लावणार आहोत. त्या बॅनरने मी जनतेला आवाहन करतो की बॅनरच्या माध्यमातून त्या बॅनरवर 10 नंबर असतील शहरातले, आपल्याला कुठं सरकारी दवाखाना असो, तहसील असो, तलाठी ऑफिस असो किंवा कोणतेही ऑफिस असो की ह्या नगर परिषद ऑफिस, जिथं आपल्याला कर्मचारी उद्धट बोलतेत, कर्मचारी आपल्याला रिस्पॉन्स देत नाही, अशा लोकांनी त्या याच्यावर नंबरवर तात्काळ संपर्क साधावा. भारतीय जनता पार्टीने आज आता इथून गेल्यानंतर संध्याकाळी किंवा उद्या सकाळी भारतीय जनता पार्टी वॉरियर 10 जणांची टीम तयार करणार आहे आणि त्या टीममध्ये 10 जण ऍक्टिव्ह राहतील. कोणाचाही फोन आला तिथं 10 ते 15 मिनिटात आपले पोरं म्हणजे आपले कार्यकर्ते पोहोचतील किंवा मी स्वतः किंवा सगळेच, आता परिणाम असतील, संजू असतील, सगळेच. हे आम्ही नवीन उपक्रम आज जे बघलेलं आहे, भारतीय जनता पार्टीची सत्ता असताना, भारतीय जनता पार्टीचा आमचा आमदार असताना, सगळं असताना इतकं उद्धटपणा, त्या एक्सरेचं डॉक्टर गैरहजर, डेंटलचं डॉक्टर गैरहजर, कोणत्याही माध्यमातून बाहेरून मेडिसिन मागविणे, ऑपरेशनचे पैसे घेणे असे काही कंप्लेन आमच्याकडे आलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टीची माहिती मी आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, आदरणीय आमदार श्रीजयाताई चव्हाण यांना मी पूर्णपणे देणार आहे. याच्यानंतर आमची टीम किंवा आम्ही कोणी आलो असं कुठलाही गैरव्यवहार दवाखान्यामध्ये घडलं, संबंधित अधिकाऱ्याला सस्पेंड केल्याशिवाय इथून कोणी याच्यानंतर हलणार नाही. हे माझं थेट त्या अधिकारी आणि डॉक्टरांना माझा इशारा आहे.
आज भारतीय जनता पार्टी मुदखेड शहर मंडळाच्या वतीनं, केंद्रीय भाजपाच्या वतीनं सेवा पंधरवाड्याचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम दिन ते 2 ऑक्टोबर गांधी जयंतीपर्यंत हा सेवा पंधरवाडा केला जाणार आहे. त्या अनुषंगानं आज देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांचा वाढदिवस तसंच मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस याचे औचित्य साधून मुदखेड शहरातील विविध ठिकाणी आम्ही सर्वांनी स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम हाती घेतला होता. त्या अनुषंगानं आम्ही मुदखेड ग्रामीण रुग्णालयामध्ये आलो. या ठिकाणी आलो असताना बेशिस्त निगरगट्ट कर्मचारी काही 4-4 दिवस ॲबसेंट असतात आणि ॲबसेंट राहून मस्टरवर सह्यासुद्धा करत नाहीत. अशा कर्मचाऱ्यांची आम्ही या ठिकाणी नोंद घेतलेली आहे आणि ज्या वैद्यकीय अधिकारी या ठिकाणी उपस्थित होत्या, त्याचप्रमाणे कार्यालयीन अधीक्षक जे उपस्थित होते त्यांच्याशी संपर्क करून त्यांना आम्ही विचारणा केली की आज कर्मचारी किती ॲबसेंट आहेत, किती लोकांनी येऊन मस्टरवर प्रत्यक्ष सह्या केल्या. तेव्हा आदरणीय OSनी आम्हाला रजिस्टर दाखवलं आणि त्या रजिस्टरवर 4-4 दिवस डॉक्टरांनी सह्या केलेल्या नाहीत, 4-4 दिवस कर्मचाऱ्यांनी सह्या केल्या नाहीत. तर आम्ही OSला जॉब विचारला की बाबा 4 दिवस जेव्हा एखादा कर्मचारी सही करत नाही हजेरीपटावर, त्यावेळेस आपलं कर्तव्य काय असते? तेव्हा या मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या निमित्तानं आणि सेवा पंधरवाड्याच्या निमित्तानं असे जे निगरगट्ट कर्मचारी आहेत त्यांच्यावर कारवाई होणं आणि खऱ्या अर्थानं नरेंद्रभाई मोदी यांच्या जन्मदिवसाच्या अनुषंगानं खरी या मुदखेड शहरातल्या शेवटच्या नागरिकांना सेवा पोहोचविण्याच्या दृष्टीनं जे गलेलट्टा असा पगार घेतात, आपण कर्तव्यात कसूर करतात, अशा कर्मचाऱ्याला शिक्षा झाली पाहिजे. अशा प्रकारचं निवेदन आम्ही लेखी स्वरूपात देऊन तशा प्रकारची माननीय जिल्हा शल्य चिकित्सकाकडे मागणी केलेली आहे आणि त्यावर आमचे <clears throat> राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, या भागाचे आमदार श्री जयाताई चव्हाण यांनासुद्धा या निवेदनाची एक प्रत आम्ही देणार आहोत आणि त्यांच्या मार्फत वरिष्ठ पातळीवर याची चौकशी होऊन नक्कीच या निगरगट्ट कर्मचाऱ्याला शिक्षा दिली जाईल, अशा प्रकारचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.
25 पैकी 7 अनुपस्थित आहे, बाकी इतर स्टाफ आहे.
कारण काय आहे? अनुपस्थित का?
त्याचं कारण म्हणजे आता मला तरी नाही माहिती त्याचं कारण, मी आता कसं सांगू? पण तुम्ही जे विचारताय त्याचं कारण किंवा जे काय कारण मीमांसा असेल बघू, मी शोधून सांगेल किंवा मी तसं मेसेज कन्वे करेल आमच्या MS.
एकंदरीत मागे 2 दिवसापूर्वी एक सामान्य माणसाने इथे एक अशी जिल्हाधिकारी यांना तक्रार दिली होती की अधीक्षक हे वारंवार उपस्थित राहत आहेत, अशी देखील तक्रार दिली आणि दवाखान्याकडे आपल्या दुर्लक्ष होत आहे, सेवा देखील चांगल्या प्रकारे भेटत नाही सामान्य नागरिकांना. अशा काही अडचणीचा सामना करावा लागत आहे, त्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे? काय सेवा चांगल्या पद्धतीने देत आहोत?
आम्ही आमच्याकडून प्रयत्न करतो, 100% प्रयत्न करतो रुग्णसेवा देण्याची. आपल्याकडे जेवढ्या उपलब्ध आहेत सेवा, त्या सगळ्या सेवा देण्याच्या आमच्याकडून पूर्ण प्रयत्न करतो. तरीही काही त्रुटी राहिल्या असतील, काही कमी असेल, काही डिमांड करता येत असेल, ते आम्ही तशी पूर्तता करू.
परंतु आपल्या हॉस्पिटलमध्ये पेशंट आल्याच्या नंतर त्याला दुरून दोन चार गोळ्या देऊन पाठवून टाकतात. त्या हिशोबाने आपले काय?
नाही, कसं आता आपल्याकडे पेशंट दोन प्रकारचे असतात, ओपीडीचे पेशंट आणि आयपीडी म्हणजे ऍडमिट होणारे पेशंट. जो पेशंट ओपीडीचा असतो त्यानुसार म्हणजे त्याच्या आजारानुसार, त्याच्या लक्षणानुसार आपण ट्रीटमेंट देतो. जर तो पेशंट जर जसं तुम्ही म्हणताय की टॅबलेट किंवा औषधं देण्यासारखा असेल तर, अदरवाईज मग काही इन्व्हेस्टिगेशन करून गरज करून ऍडमिट करण्यासारखं असेल तर तसे त्याला सेवा दिल्या जाते.
ओपीडी मध्ये मी फक्त त्यांना ते काना ते आलं ते लावून लावून फक्त गोळ्या लिहून देतो, पाठवून टाकतात.
नाही,
चेकअप करत नाही.
आपल्याकडे सगळे तपासण्या होतात, तेच म्हणते ना, आपण आमच्याकडून जेवढं होईल तेवढं सगळं करतो, सगळ्या तपासणी, जेणेकरून पेशंट फॉलोअप मध्ये पण येतो की बाबा ह्या गोळ्याने आम्हाला बरं वाटलं किंवा कमी झाला आजार, नाही झाला, काही झाला तर मग ते त्याच्यानुसार तुमच्या ज्या काय म्हणताय तुम्ही त्रुटी, त्याच्यानुसार आम्ही आता याच्यानंतर प्रयत्न करू.
आपल्या इथे ECG कोणामार्फत काढली जाते?
ECG actually department NCD डिपार्टमेंटच्या अंडर आहे, जे ओपीडी टाइम्स मध्ये म्हणा किंवा त्यांच्याकडून ऍडवाइस केलं जातं. आणि अदरवाईज मग जेव्हा ओपीडी सोडून जर काही पेशंट एमर्जन्सी आला तर मग तो हॉस्पिटलचाच ECG आहे ना, मग तो
शिकाऊ उमेदवाराकडून केली जाते का?
काय काय?
शिकाऊ जे उमेदवार येतात ते.
प्रॅक्टिशनर कडून केले.
नाही, मग आता ते जसं आपल्याकडे त्यांची ते अंडर ट्रेनिंगच आहेत ना, तर त्यांना प्रत्येक गोष्टीचं ट्रेनिंग देतो आपण यांना, ओपीडीचा पेशंट असो.
ज्या वेळेस महिला येते त्यावेळेस पुरुषांनी
नाही नाही नाही. महिला आपल्याकडचे जसे इंटर्न्स फिमेल आहेत त्या पण एखादी कोणी ना कोणी उपस्थित राहते.
पण आमच्याकडे काही व्हिडिओ देखील आहेत त्याच्या की आपल्याकडे महिला आल्यावर देखील त्या ठिकाणी जेंट्सकडूनच त्या ठिकाणी
एक फिमेल आपण कोऑर्डिनेट करणं गरजेचं आहे. जसं आता फक्त ECGच म्हणून नाही, डिलिव्हरीला पण आपल्याकडे जसं डॉक्टर आणि स्टाफ नर्सपैकी मेल पण आहेत, फिमेल पण आहेत. आता जसं मी पण फिमेल डॉक्टर आहे, मेल पण आहे. तर आपण असं पेशंट जेव्हा येतो तर फिमेल डॉक्टर पाहिजे किंवा फिमेल स्टाफ नर्स पाहिजे असं काही डिमांड करता येत नाही. एक जरी समजा डॉक्टर त्या ठिकाणी मेल डॉक्टर आहे किंवा मेल स्टाफ आहे, तर त्याच्यासोबत एखादी फिमेल सोबत कोऑर्डिनेट करणं, सोबत अकंपनी करणं गरजेचं असतं, जे आम्ही करतो.
गरोदर मातेला जे जेवण्यासाठी देत होते ते चालू आहे का आज?
हो, चालू आहे.
कोणता दिवस आहे?
आपल्याकडे बुधवारचा आहे दिवस, गरोदर मातेचा तपासणीचा दिवस आहे. त्या दिवशी गरोदर मातेची तपासणी होते. आणि जसं तुमचं म्हणणं आहे की बाबा सोनोग्राफी मशीन आपल्याकडे चालू नसल्या, चालू मशीन आहे पण त्याच्यासाठी जे रेडिओलॉजिस्ट लागतात आपल्याकडे रेडिओलॉजिस्ट नाहीये. त्याच्यामुळे मग शासनाकडून सोनोग्राफी बाहेरून करून दिल्या जाते त्यांना फ्रीमध्ये.
आपल्या दवाखाना उघडायची वेळ काय, टायमिंग?
सकाळी ओपीडीचा टाइम आहे 9 ते 12, 12:30 पर्यंत आहे.
परंतु आम्ही आता बघण्यात असा आला की 10च्या नंतरच बघत आहे, कर्मचारी देवगिरीला येत आहे.
आपला दवाखाना सुरूही होतो, पेशंटही येतात, 24 तासही चालू राहतात, ओपीडीचे येतात. जर काही गोष्टी आहेत, जसं तुम्ही म्हणताय की बाबा रक्त तपासणी किंवा एखादं कुठलाही डिपार्टमेंट नसेल तर त्यानुसार आम्ही याच्यानंतर वर्क करू की कुठलं डिपार्टमेंट जर होत नसेल, तुम्ही म्हणताय की बाबा हे हे होत नाहीये 9 वाजता वगैरे, तर त्याच्यावर बघू.
अधीक्षक या अगोदर काल आलते का दवाखान्यात?
त्यांची सध्याला नोडल ऑफिसर म्हणून नियुक्ती झालेली आहे. जो स्वस्थ नारी सशक्त परिवार हा जो कॅम्पेन चालू आहे, पंधरवडा आज 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंत हा पंधरवडा असणार आहे, कॅम्पेन आहे, तो पूर्ण नॅशनल लेवलवरती आहे. तर त्याच्या जिल्ह्याच्या नोडल ऑफिसर म्हणून आपल्या MS मॅडमची नियुक्ती झालेली आहे. तर त्याच्या अनुषंगाने त्यांची सध्या तिकडे सिव्हिल हॉस्पिटलला आणि इतर ठिकाणी सगळीकडे ड्युटी लागलेली आहे. त्याच्यामुळे त्या एकदा येऊन त्यांचे जसं काय त्यांना जसे काय म्हणतात निर्देश हे दिले, गाईडलाईन्सनुसार त्यांनी इथे येऊन मीटिंग घेतली, सगळ्यांना सांगितलं आणि आता त्या तिकडे अवेलेबल आहे म्हणून इथे जे उपस्थित आहेत त्यांना कार्यकारभार सांगितलेला आहे.
आज आपला ध्वजारोहण किती वाजता झाला?
7:30, 7:30ला.
उपस्थित किती?
उपस्थित आत्ताच सांगितलं ना, किती उपस्थित होते टोटल? सात ॲबसेंट होते.
सहा.
सात, सात.